मिनिटात तयार होणारी ही भाजी ऑफिस टिफिनसाठी आणि शाळेच्या टिफिनसाठी अगदी हिट आहे. त्याचबरोबर सकाळी टिफिनसाठी भाजी केली की दुपारी जेवणाला काय बनवायचं हा प्रश्नच पडतो, परंतु ही एक भाजी तुमचं टिफिनचं आणि दुपारच्या जेवणाचं दोन्ही काम करून टाकेल.
रेसिपी एकदम
हटके आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्ही उद्याच टिफिनला ही मसाला वांग्याची चमचमीत भाजी बनवू शकताल. चला रेसिपीला लगेच सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करण्याआधी shubhjyot recipe चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपींसाठी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला इथे मी पाच वांगी घेतलीत. वांगी छानपैकी त्याचे काटे काढून घ्यायचे, पाठीमागचा जो निबार देठ आहे तो काढून घ्यायचा आणि अशा पद्धतीने वांग्याचे दोन भाग करून घ्यायचे. आता दोन काप का तर टिफिनमध्ये द्यायलाही सोपं पडतं आणि मुलांना वांगं खायलाही सोपं पडतं. जर एक अख्खं वांगं जर तुम्ही मुलांना दिलं तर मुलं अख्खं वांगं संपवतही नाही आणि ते टिफिनमध्येही देता येत नाही. चला अशा पद्धतीने मी सगळ्या वांग्यांचे दोन काप करून मध्ये त्याला चीर देऊन घेते. मध्ये ती चीर दिल्यामुळे छान असा सगळा मसाला वांग्यामध्ये मुरला जातो. सगळी वांगी पाण्यामध्ये घालून घेतलेत. आता वांगी पाण्यामध्ये घातल्यानंतर आपण छान असा मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी कांदा, लाल सुक्या मिरच्या, त्याचबरोबर खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर आणि पुदिना घेतलाय. सगळ्यात आधी कढईमध्ये तेल छान गरम करायचं. तेल गरम केलं की त्यावरती एक कांदा घालून घ्यायचा. इथे मी एक मीडियम आकाराचा कांदा घेतलाय, तो छानपैकी मोठ्या आकारामध्ये कापून घेतलाय. तेलावरती छान परतला गेला की त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, ज्यामुळे कांदा लवकर शिजला जातो. आता कांदा भाजत असतानाच यामध्ये घालून घ्यायचा आहे आपल्याला लाल सुक्या मिरच्या. इथे ज्या आपल्या हिरव्या मिरच्या आहेत, ज्या लाल होतात त्या वापरायच्या आहेत. त्यानंतर आलं, लसूण, कोथिंबीर आणि थोडासा पुदिना घालायचा आहे. त्याबरोबर ह्या सगळ्या गोष्टी तेलावर दोन मिनिटं छान परतवून घ्यायच्या आणि सगळ्या शेवटी यामध्ये आपण घालणार आहोत ते सुकं खोबरं. इथं सुक्या खोबऱ्याचं किस मी साधारण चार चमचे घेतलंय. तुम्ही ओलं खोबरं घेतलं तरीही चालेल. या वाटणामध्ये खोबऱ्याचा छान असा फ्लेवर येतो. इथे साधारण चार चमचे खोबऱ्याचा किस घालून घेतल्यानंतर परत एकदा हे वाटण छान मी परतवून घेतले. अगदी कांद्याचा छान ब्राऊन कलर होईपर्यंत हा मसाला परतवून घ्यायचा आहे. सगळं साहित्य छान थंड झालं की आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं साहित्य घ्यायचं. यामध्ये घालायचे दोन चमचे शेंगदाण्याचा कूट, त्यानंतर एक चमचा काळं तिखट किंवा लाल तिखट, तुम्हाला जे तिखट आवडतं ते तिखट तुम्ही घालू शकता. मिक्सरला दोन मिनिटं छान वाटून घ्यायचं. शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे या आपल्या ग्रेव्हीला छान एक संदपणा यायला मदत होते. हा भाजलेला शेंगदाण्याचा कूट जो मी आठवडाभरासाठी करते तो घालून घेतला होता. आता कढईमध्ये परत एकदा चार चमचे तेल गरम करायचं. त्यामध्ये जिरं, लवंग आणि काळी मिरी ह्याची छान फोडणी द्यायची. त्याचबरोबर हिंग आणि हळद घालायचं आणि ही वांगी आपण छान तेलावरती परतवून घेणार आहोत. सुरुवातीला मसाला न परतता आपण फक्त लवंग, काळी मिरी आणि जिऱ्याच्या फोडणीवरती ही वांगी छान परतवून घेणार आहोत. त्याचबरोबर हिंग घातलाय, हिंगाचाही खूप छान फ्लेवर वांग्यांना येतो. वांग्याचा अशा पद्धतीने छान कलर चेंज झाला की यामध्ये वाटण घालून घ्यायचे. वांगी छान तेलावरती परतवून घेतल्यामुळे वांग्याचा छान फ्लेवर तेलामध्ये उतरतो आणि त्यामुळे आपल्या भाजीला खूप छान असा फ्लेवर येतो. त्यामुळे वांगी डाय मसाला अगोदर परतून त्यामध्ये घालण्याऐवजी तेलावर छान वाफलवून घ्यायची आणि त्यानंतर वरून मसाला घालायचा. मसाला घातल्यानंतर मसाला छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा. त्यानंतर घालायचे एक चमचा काळं तिखट, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा काळा आणि चवीप्रमाणे मीठ.
गरम मसाला.
तर सुरुवातीला वाटणामध्ये मी अर्धा अर्धा ते एक चमचा लाल तिखट घातलं होतं, त्यामुळे तिखट इथं तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर कोथिंबीर घालायची आणि हा सगळा मसाला छान परतवून घ्यायचा. अगदी तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा. लगे लगे पाणी घालायची घाई करायची नाहीये. झाकण ठेवायचं आणि मसाला छान वांग्यामध्ये मुरू द्यायचा. त्यानंतर आपण यामध्ये सगळ्यात शेवटी पाणी घालणार आहोत. मिक्सरच्या भांड्याला जो काही मसाला राहिला होता त्यामध्ये पाणी घालून मी यात, यात पाणी घालून घेतलंय. पाणी अगदी मीडियम घालायचं आहे, खूप जास्त घालायचं नाही, कारण हे आपण सुक्कं मसाला वांग बनवतोय, त्यामुळे अगदी कमी पाण्यामध्ये हे शिजवून घ्यायचे. अगोदरच याला आपण तेलावर परतून घेतले, मसाल्यामध्ये वाफ दिली, अगदी फुलपत्रभर पाण्यामध्ये हे वांग मी शिजवून घेते. वांग शिजते तोपर्यंत कढई एक दुसऱ्या गॅसवरती ठेवते आणि एका गॅसवरती लगेच चपाती करून घेऊयात. सकाळच्या घाईमध्ये एकाच वेळेस दोन्ही कामं करून टाकली की अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हा टिफिन तयार होतो. वांग करायच्या अगोदर मी कणिक भिजवून ठेवली होती. आता वांग शिजते तोपर्यंत चपाती करून घेऊयात. घडीची पोळी करते, छान लाटून तेल लावून घेतले. घडीमध्ये तेल लावल्यानंतर आवर्जून पीठ भुरभुरा, म्हणजे चपाती आपली छानपैकी फुगते. चला आता चपाती छानपैकी लाटून घेऊयात. चपाती लाटत असताना वांग्याकडेही लक्ष द्यायचे, कारण वांग्यामध्ये आपण पाणी अगदी कमी ओतलं होतं, त्यामुळे ते खाली लागू नये त्यासाठी एकदा परतवून घ्यायचे. चपाती इथे माझी छान लाटून झाली आहे. आता वांग एकदा छान परतवून घेते, नाहीतर खाली लागण्याची शक्यता आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं तेल सुटले आणि मसालाही किती चमचमीत असा दिसतोय. अजून वांग थोडेसे कसर आहे शिजायला, त्यामुळे झाकण ठेवून मी याला वाफेवरती एक दोन मिनिटं शिजू देते. तोपर्यंत चपाती भाजून घेऊयात. ते तवा छान तापला गेलाय, वरून तेल सोडायचं आणि चपाती छानपैकी दोन्ही बाजूनी भाजून घ्यायची. चपाती लाटताना अगदी हलक्या हाताने कडेने लाटायची, म्हणजे मध्ये छानपैकी फुगते. जर तुम्ही मध्ये जास्त लाटली तर चपाती म्हणावी अशी फुगत नाही. आणि भा-, चपाती भाजत असताना अगदी फुल गॅसवरती भाजायची, म्हणजे ती खूप वेळ मऊ लुसलुशीत राहायला मदत होते. चला वांग इथं छानपैकी आपलं शिजलं गेले. एकदा देठाला चेक करून बघूयात. वांग चेक करताना नेहमी देठाला तोडून बघायचं, सहजपणे तुटलं गेलं याचा अर्थ वांग आपलं छान शिजलं गेलंय. अतिशय सुंदर आणि चमचमीत असं हे वांग आपलं तयार झालंय. चला आता हे टिफिनमध्येही मी सर्व करून घेतले. मसालेदार असं चमचमीत सुक्क वांग आणि त्याबरोबर मऊ लुसलुशीत अशी घडीची पोळी. हे वांग तुम्ही टिफिनला देऊ शकता, त्याचबरोबर दुपारच्या जेवणाला किंवा रात्रीच्या जेवणालाही आरामात करू शकता. एकाच वेळेस दोन्ही कामं होतात. मी सकाळी बनवलेलं हे वांग दुपारच्या जेवणासाठीही बनवलं. तुम्हीही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. अगदी सगळे बोटं चाटून खातील एवढी टेस्टी रेसिपी तयार होते. व्हिडिओ आवडला असेल तर लगेच एक लाईक करा. चॅनलला आपल्या आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण अशा नवनवीन रेसिपी मी दररोज तुमच्यासाठी घेऊन येत असते.